हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. इयत्ता पाचवी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा बुद्धिमत्ता या विषयातील एक महत्त्वाचा घटक आहे लपलेली प्रश्नाकृती शोधणे. यामध्ये प्रश्नाकृती दिलेली असते आणि ही प्रश्नाकृती कोणत्या पर्यायामध्ये लपलेली आहे हे शोधून काढायचं असतं. या ठिकाणी या पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना आपल्याला प्रश्नाकृती संपूर्ण एका वेळेस सर्व पाहायचं नाही. एका वेळेस त्यामधील एक आडवी रेषा असेल, तिरकी रेषा असेल, उभी रेषा असेल, वक्र रेषा असेल, एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करा आणि ते कोणत्या पर्यायामध्ये आहे ते तपासा. त्याच्यावरून पर्याय कट पद्धत वापरत चला आणि पर्याय कट पद्धत वापरली की आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. म्हणजे एक छोटीशी रेषा निवडा, ती रेषा कुठे आहे ते शोधा आणि अशा पद्धतीनं दुसऱ्या रेषेमध्ये ही आकृती कुठे आहे, पर्यायामध्ये ही आकृती कुठे आहे हे शोधत शोधत तुम्ही जायचं आहे. मग पहिल्यांदा एक तिरक्या रेषेवरनं पाहिलं, पुन्हा वक्ररेषा पहा, वक्ररेषा पाहिल्यानंतर अजून एखादी रेषा असेल तर पहा. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही जर शोधत गेला, पर्याय कट पद्धत करत गेला तर आपल्याला लगेच ते उत्तरापर्यंत पोहोचता येईल. चला पाहूया आपण पहिला प्रश्न. यामध्ये तुम्ही महत्त्वाचं आहे की प्रत्येक गोष्टीला पर्याय कट म्हणजे गाळणी पद्धत ही आपण व्यवस्थित वापरली पाहिजे. तुम्हाला एकदा ती सवय लागली की आपल्याला पटपट उत्तरं शोधता येतात, सापडतात. आता पहा, या ठिकाणी प्रश्न आकृती दिलेली आहे, वर्तुळाचा भाग दिलेला आहे. आता या ठिकाणी हे पाहत असताना आपल्याला पहा, ही आडवी रेषा, या आडवी रेषा या पद्धतीनं कोणत्या पर्यायामध्ये आडवी रेषा आहे पहा, या ठिकाणी आहे. आता प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीनं असेल असं नाही. हे पहा, यानंतर हा वक्ररेषा पहा, ही वक्ररेषा या ठिकाणी आहे. वक्ररेषा म्हणजे वक्ररेषा देखील आपल्याला दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की सर, याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 मध्ये देखील आपल्याला हे सापडेल. पहा, पर्याय क्रमांक 1 मध्ये दाखवतो मी तुम्हाला.
1 मध्ये आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये देखील आहे. 1 मध्ये आहे, 2 मध्ये आहे, 3 मध्ये आहे, 4 मध्ये या पद्धतीचं नाही. म्हणजे 1, 2, 3 तिन्ही उत्तरं निघतात. आता जेव्हा आपण हे शोधतो तेव्हा पहिल्यांदा प्रायोरिटी, पहिल्यांदा जास्त प्रेफरन्स कोणाला द्यायचा, जशाच्या तशा पद्धतीनं असणाऱ्या आकृतीला पहिल्यांदा प्राधान्य द्यायचं आहे. आता 1 मध्ये 3 मध्ये आकृत्या फिरवून दिलेल्या आहेत आणि पर्याय क्रमांक 2 मध्ये जशी आपल्याला आवश्यक आहे तशा पद्धतीनं दिलेल्या आहे. मग 1 आणि 3 हे पर्याय कट करायचे. तुम्हाला की सर असंच असेल प्रत्येक प्रश्नामध्ये? नाही. क्वचित प्रसंगी किंवा काही वेळा हाच पर्याय हा फिरवून दिलेला असतो, तेव्हा मात्र बाकीचे पर्याय कट होतात, तर फिरवून दिलेला तेवढा एकच, जे सेम टू सेम अशी आडवी किंवा असेल किंवा उभी असेल तशी दिलेली नसते आणि मग पर्याय कट करून मग तिथं फिरवून दिलेली आकृती या पद्धतीनं शोधावं लागतं. हे तशाही पद्धतीचे प्रश्न आपल्याला येणार आहेत. या ठिकाणी पर्याय क्रमांक 2च का निवडलं, तर जशा पद्धतीनं पाहिजे तशाच पद्धतीनं आडवी आकृती आहे. 1 मध्ये आणि 3 मध्ये त्या आकृत्या फिरवून दिलेल्या आहेत, त्यामुळे आपण पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3 हा कट केलेला आहे. आलं का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये जो आकार आहे तो पहा, उभी रेषा. पाय उभी रेषा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या सर्वत्र आहे. नंतर जो आकार आहे झेंड्यासारखा, की आपल्या इंग्रजी अक्षरमध्ये म्हणलं तर या बी सारखा आकार आहे. हा बी सारखा आकार पहिल्या आकृतीमध्ये उभी रेषेला त्रिकोणी असा आकार ज्या पद्धतीनं पाहिजे तसा या पद्धतीनं पाहिजे आपल्याला, तो या पद्धतीने नाहीये. ओके, की या पद्धतीने आपल्याला पाहिजे तो त्या पद्धतीनं नाहीये. दुसऱ्यामध्ये हे त्रिकोणच नाहीये. तिसऱ्यामध्ये आणि चौथ्यामध्ये पहा, चौथ्यामध्ये या ठिकाणी आहे, खालीही पाहिजे आपल्याला, तो पर्याय क्रमांक 4 मध्ये नाही. आता पर्याय क्रमांक 3 मध्ये कुठे आहे पहा. म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला हे जुळवूनच पाहता येईल असं नाही, केवळ नजरेने म्हणलं तरी हे आपल्याला शोधता आलं पाहिजे. तर उत्तर पर्याय क्रमांक 3 येणार आहे. पुढील प्रश्न पहा.
पुढील प्रश्नामध्ये आपल्याला पुढचा प्रश्न सोडवायचा आहे. पुढील प्रश्नामध्ये पहा, या आडवी रेषा, या आडव्या रेषेची लांबी पहा, एवढ्या लांब आहे आडवी रेषा आणि मग तिथे झेडचा आकार पहा, सर्व या मापामध्ये तो झेडचा आकार आहे. मी ती उभी रेष दाखवली मुद्दाम की तुम्हाला की यामध्ये झेड आहे, पण आपल्याला ही लांबडी रेषा पाहिजे होती, आहे का? नाही आहे, त्यामुळे पहिला पर्याय कट होईल. दुसऱ्यामध्ये पहा, दुसऱ्यामध्ये झेड आकार कुठे होतो का? ज्या मापाचा पाहिजे त्या पद्धतीनं झेड आकार कुठेही होत नाही. तिसऱ्यामध्ये झेड आकार या ठिकाणी आहे, परंतु आपल्याला ही लांबडी रेषा जी पुढे पाहिजे होती ती आहे का? नाही. चौथ्यामध्ये पहा, या ठिकाणी आपल्याला झेड आकार, आता इथं म्हणलं तर झेड आकार होत नाही, तर तो कुठे होतोय? या ठिकाणी होतोय. पहा, या ठिकाणी आपल्याला मोठा आकार आहे, या ठिकाणी झेड आहे. ही लांबडी रेषा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी झेड होतो आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर त्याचं येणार आहे. म्हणजे हे बारकाईनं पाहावं लागतं विद्यार्थी मित्रांनो, आणि बारकाईने पाहण्याची सवय लागली की आपल्याला काही अडचणी येत नाही. चला पुढचा आकार पहा. पुढच्या आकारामध्ये आपल्याला दिलेला आहे या ठिकाणची कापणी. या कापणीवरती लक्ष केंद्रित करा, आपल्याला कापणी पाहिजे. आता कापणी कुठे कुठे आहे त्या कापणीवरती लक्ष द्या आणि पहिल्यांदा सेम टू सेम पहा कुठे कापणी मिळते का. जे पर्यायकट पद्धत वापरायची आहेच आपल्याला, आणि कापणीला रेषा कशा पाहिजेत त्याही पहा. कापणी याच्यामध्ये खूप छोट्या आकाराची कापणी आहे आणि आपल्याला सेम टू सेम नाही आहे, आडवी आहे ही कापणी. दुसऱ्यामध्ये या ठिकाणी कापणी आहे, ओके. तिसऱ्यामध्ये कापणी पहा, कुठे आहे कापणी? तिसऱ्यामध्ये नाही. चौथ्यामध्ये पहा, कापणी आपल्याला या ठिकाणी सापडते. ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीची कापणी या ठिकाणी तुम्हाला मिळेल. वरची आडवी रेषा या ठिकाणी मिळेल, खालची तिरकी रेषा या ठिकाणी मिळेल. पहा, म्हणजे या पद्धतीनं आपल्याला पर्याय कट पद्धत वापरायची आहे, शोधायचं आहे. आता हे रंगवून दाखवलं आपल्याला, या ठिकाणी आपण रंगवून दाखवतोय. पेपरमध्ये या पद्धतीनं शोधलं तरी काही अडचण नाही. पेपरमध्ये त्या पद्धतीनं खुणा करायच्या, पर्याय कट पद्धत वापरायची, जोडत जायचं, आकार बघत जायचं आणि पर्याय कट पद्धत वापरायची. चला पुढचा प्रश्न. पुढच्या प्रश्नामध्ये जो आकार आहे त्या आकारावरती लक्ष केंद्रित करा.
यामधला आकार जो आहे हा आकार, या ठिकाणचा आकार आणि या ठिकाणचा, म्हणजे अशा दोन आपल्याला आकार पाहिजे. आता पहा कुठे कुठे आहे तसा आकार. पहा या ठिकाणी, या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, आडवी रेषा आहे. या दुसऱ्या पर्यायामध्ये आहे का बघा बरं तो आकार, कुठेही असा हुकासारखा आकार नाही. तिसऱ्यामध्ये आकार बघा बरं तो कुठे आहे का, इथे हुकासारखा म्हणलं तर दुसरा हुकासारखा आकार नाही. चौथ्यामध्ये पहा या ठिकाणी हुकासारखा आकार म्हणलं तर दुसरा हुकासारखा आकार इकडे कुठे नाही आहे, त्यामुळे चौथा कट होईल, तिसरा कट होईल, दुसरा कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रत्येक ठिकाणी हे जशाच्या तशाच आकृती असतील असं नाही. सुरुवातीचे प्रश्न आहेत जशाच्या तशा आकृती आहेत, पुढे त्या आकृत्या फिरवून देखील दिलेल्या असू शकतात. पहा पुढील प्रश्नामध्ये आकार पहा, या तीन सारखा वरती छोटीशी रेषा आहे, तिरकी रेषा आहे आणि या ठिकाणी आकार दोन्ही पाहायचे आपल्याला. या पद्धतीचा आकार कोठे सापडतोय आपल्याला? वक्र आकार म्हणजे एक तर त्या डोक्यामध्ये असेल किंवा चाकामध्ये असेल. आता डोक्यामध्ये असेल तर वरती त्याला आहे का कुठला आकार? नाही, म्हणजे हा आकार कुठं शोधावा लागेल? चाकामध्ये शोधावा लागेल. पुढच्या चाकात असेल, मागच्या चाकात असेल. की या ठिकाणी पहा, या ठिकाणी चाकात आपल्याला हा आकार पाहिला. नंतर इथं तिरकी रेष पाहिजे. आता इथं तिरकी रेष नाही आहे. पहिल्या पर्यायात पहा, इथे जी रेष आहे ती जोडून नाही आहे, आपल्याला इथं अंतर सोडून आहे. इथे पाहिलं तर तिथे अंतर सोडून आहे, म्हणजे इथं सरळ आहे, मी त्यामुळे चालणार नाही. दुसऱ्यामध्ये पहा बरं तिरकी रेषा कशा पद्धतीनं पाहिजे आपल्याला, ज्या पद्धतीनं तिरकी रेषा पाहिजे त्या पद्धतीने पहा. या ठिकाणी कुठे असू शकेल हे बारकाईनं पहा. इथे तिरकी रेषा आहे, त्याच्यावरती या ठिकाणी पण आहे. मी तो आकार जुळतो का पहा. दुसऱ्या खालच्या चाकामध्ये कुठे आहे का ही तिरकी रेषा चाकाला जुळलेली? इथे दुसरीमध्ये कुठे नाही आहे. तिसऱ्या पर्यायामध्ये पहा बरं, चाकाला जुळलेली तिरकी रेषा या ठिकाणी आहे पहा, या ठिकाणी जुळलेली तिरकी रेषा आहे. आता या ठिकाणी बारकाईने बघितल्यानंतर तुम्हाला फरक समजणार आहे की आकार कसा होतोय तो. पहा या ठिकाणी दाखवले. चौथ्या पर्यायामध्ये पहा, वर्तुळाला अशी तिरकी रेषा जुळलेली पहा, या ठिकाणी आपल्याला वर्तुळामधनं तिरकी रेषा या ठिकाणी आहे तिरकी रेषा, मग त्याला आडवी रेषा पाहिजे. या ठिकाणी अशा पद्धतीची रेषा नाही आहे. खालच्या चाकामध्ये इथे तिरकी रेषा जुळवलेली नाही आहे, म्हणजे त्यामुळे तोही पर्याय कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार आहे. असे सर्व प्रश्नामध्ये जशीच्या तशी आकृती येईल असं नाही, हे आपल्याला नजरेने गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. चला पुढील प्रश्नामध्ये पाहूया. पुढील प्रश्न पहा, जरा थोडासा बारकाईने विचार करत चला, अवघड काही नाही आहे. चला पुढील प्रश्नामध्ये पाहूया आपण. जो आकार आहे या आकाराकडे लक्ष द्या. या ठिकाणी कर्वचा आकार आहे, या ठिकाणी कर्वचा आकार आहे, नंतर उभी रेषा आहे, नंतर या ठिकाणी कर्वचा आकार आहे आणि मग खाली आडवी रेषा आहे. या गोष्टी आपल्याला बारकाईने पाहिजे. कर्वच्या रेषा, कर्व कसा पाहिजे आपल्याला? उलटा कर्व पाहिजे. कोणत्या आकृतीमध्ये उलटा कर्व आहे हो? कोणत्या आकृतीमध्ये उलटा कर्व आहे? तर सर्व आकृतीमधले कर्व बघितले तर फक्त या ठिकाणी कर्व उलटा आहे. तर काय झालं, इथे जरा खोडल्या गेलंय. यानंतर त्याला उभी रेषा आहे, त्याला या बाजूला कर्व आहे, त्याला आडवी रेषा या ठिकाणी आहे. म्हणजे हे फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक 3 मध्ये केवळ आपण वरच्या कर्वची रेषा पाहिली तर त्याच्यावरून आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं. पर्याय 1, 2 आणि 4 मधले हे जे कर्व आहे ते उलट्या आकाराचे आहेत. आपल्याला ते कसे हवे आहेत? या पद्धतीचा कर्व असा अपेक्षित होता. केवळ कर्ववरून आपण उत्तर पर्याय क्रमांक 3 याच्यापर्यंत पोहोचू शकतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही जर विचार करत चालला, बारका गोष्टीकडे, बारकाईने गोष्टीकडे, झेंडा कोणत्या बाजूला फडकतोय? उजव्या बाजूला हा झेंडा फडकणारा काढायचा आहे. उजव्या बाजूला झेंडा, तोही या पद्धतीने.
आता पहा, पहिल्या याच्यामधला झेंडा जर उभा केला की तिरका असून द्या, तिरका असल्यावर काय अडचण नाही आहे. या जर झेंडा उभा केला तर फडकलेला झेंडा या पद्धतीने. आपल्याला झेंडा कसा पाहिजे? या ठिकाणची ही रेषा पहा, ही आडवी रेषा आहे आणि ही तिरकी आहे. याच्यामध्ये काय होते, ही पण तिरकी आहे आणि ही पण तिरकी, दोन्ही तिरके आहेत. आपल्याला तिरके नको आहेत, म्हणजे हे बारकाईनं पाहायचं. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी या पद्धतीनं आहे. आपल्याला ज्या पद्धतीनं पाहिजे, 3मध्ये आणि 4मध्ये कुठेही झेंड्याचा आकारच नाही, त्यामुळे 3 आणि 4 पहिल्या पहिल्या पर्याय कट होतील. 1 मधला झेंडा ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं नाही, त्यामुळे 1 नंबर पर्याय कट होईल, उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न पहा, समजून घ्या, माझ्या अगोदर उत्तर सोडवा आणि प्रत्येक गोष्ट बारकाईनं समजून घ्या. माझ्या अगोदर तुमचं उत्तर आलेलं असलं पाहिजे, तयार असलं पाहिजे. पहा आकार पहा, या त्रिकोणाकडे लक्ष द्या. हा आकार, या पद्धतीचा आकार कोठे कोठे आहे? या ठिकाणी आहे पहा आकार तो. या दुसऱ्या आकृतीमध्ये कुठेही तो आकार नाही, कुठे आकार नाही. तिसऱ्यामध्ये या ठिकाणी आहे, चौथ्या आकृतीमध्ये या ठिकाणी आहे. पहा आपल्याला ज्या पद्धतीनं आकार पाहिजे आणि वरती तो जुळला पण पाहिजे. म्हणजे या ठिकाणावरनं पुढे गेल्यानंतर ज्या आडवी रेषा होणार आहे ती एवढी, त्याची लांबी पहा किती पाहिजे, नंतर या पद्धतीनं आणि फिरवून असू शकते, काय अडचण नाही. आहे का तो आकार जुळतो का? नाही जुळत. चौथ्यामध्ये पहा, या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा ती रेषा जी ज्या पद्धतीनं पाहिजे या पद्धतीने रेषा नाही आहे. आता पहिल्यामध्ये पहा, या ठिकाणी सेम टू सेम आहे, सेम टू सेम आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. का 1 मध्ये आहे? तर पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. 2 मध्ये तर पहिल्या पहिल्याच आपल्याला पर्याय कट करावा लागतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही विचार करायला लागला, जो आकार पाहिजे तो आकार कोठे असेल याच्यावरती थोडंसं लक्ष केंद्रित करा. या ठिकाणी पहा, या ठिकाणचा हा आकार कोठे कोठे आहे, आकार पहा, या ठिकाणचा आकार जो आहे त्या आकारावर लक्ष केंद्रित करा.
या आकारावरती लक्ष केंद्रित करा, कोठे आहे? या प्रकारचा झेंडा म्हणा की या पद्धतीचा त्रिकोण पहा. उभ्या रेषेला त्रिकोण पाहिजे. उभ्या रेषेला पहिल्या आकृतीमध्ये कुठे उभ्या रेषेला त्रिकोण दिसतो का? या ठिकाणी आहे, तो खूप मोठ्या आकाराचा, खाली त्याला रेष नाही आहे. या ठिकाणी पहा आहे, या ठिकाणी उभी रेष आहे, पण तिरकी रेष आहे का? या ठिकाणी तिरकी रेष असायला हवी होती, ही तिरकी रेष नाही, त्यामुळे हा पर्याय कट. पहिला तर हा पर्याय कट केला. आता तिसऱ्यामध्ये तो जो आकार आहे तो त्रिकोणी आकार कुठेही नाही, इथे आहे तो खूप लहान आकाराचा आहे, त्याला खाली रेष पण नाही आहे. मध्ये आधी कुठे पाहिलं तरी आपल्याला तसं शोधून शोधून सापडत नाही. 4मध्ये पहा, या ठिकाणी आहे उभी रेषा आहे, तिरकी रेषा आहे. कोणत्या पर्यायामध्ये येईल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही जर विचार करायला लागला तर अगदी अवघड अवघड प्रश्न अगदी पटकन सोप्या पद्धतीने आपल्याला उत्तरं शोधता येतात, सापडतात. आकार लक्ष द्यायचा आहे, आकार फक्त कुठे आहे त्या पद्धतीचा एवढं शोधायचं आहे. पहा, या ठिकाणी उभी रेषा आहे आणि त्याला यस सारखा आकार आहे, हा कर्व, उभी रेषेला कर्व. उभी रेषा आहे का पहिल्या पर्यायात? कुठेही उभी रेष नाही आहे. आता या दुसऱ्या पर्यायामध्ये उभी रेष, पहिल्यांदा ती छोटी उभी रेष, तिसऱ्या पर्यायात कुठेही उभी रेष नाही, चौथ्या पर्यायात कुठेही उभी रेष नाही, दुसऱ्या पर्यायात पहा या ठिकाणी उभी रेष आहे, यस सारखा आकार आहे, जसं तसं सेम टू सेम आहे, त्यामुळे दुसरा पर्यायी कट, उत्तर येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही जर सराव केला, आपल्या नजरेला सवय लावली की कशा पद्धतीनं पाहायचं, एक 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 गोष्ट आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजायला लागते. आता या ठिकाणी पहा, छोटी उभी रेष आहे आणि एन सारखा आकार, म्हणजे ही पण उभी रेष आहे आणि ही पण उभी रेष, म्हणजे तीन पॅरलल उभ्या रेषा पाहिजेत आणि त्याच्यामध्ये हा एन सारखा आकार जुळला पाहिजे. पहा या ठिकाणी आकार पहा, आपल्याला या तिरक्या अशा पॅरलल या दोन रेषा पाहिजेत. कोणत्या पहा दाखवतो मी, या दोन रेषा अशा तिरक्या पॅरलल पाहिजेत, तीन उभ्या पॅरलल पाहिजेत, दोन आडव्या रेषा पॅरलल पाहिजेत. या अंतर बघा, या दोन रेषांमधलं तिरक्या रेषांमधलं अंतर, तेवढं अंतर असणाऱ्या तिरक्या रेषा पहिल्या आकृतीमध्ये अशा तिरक्या रेषा कुठे आहेत का?
दोन पाहिजेत. हां, आता इथे एक आहे पण त्याला दुसरी पॅरलल नाही आहे. आपल्याला आडव्या पाहिजे म्हणजे तिरक्या अशा पद्धतीनं. बाकीच्या या तीन तिरक्या रेषा वेगळ्या पद्धतीनं आहेत. आपल्याला पहिल्यांदा सेम टू सेम पाहायचं. आता दुसऱ्यामध्ये पहा, या ठिकाणी तिरक्या रेषा आहेत. पहा, उभ्या रेषा पण आपल्याला तिथे सापडतील. आता पाहू आपण कुठे आपल्याला शोधू शकतो आपण ते पहा. पहा, मी दुसऱ्या तिसऱ्यामध्ये आपण पाहू ते 2 नंबरमधलं. तिसऱ्यामध्ये आपल्याला पहा पॅरलल रेषा ज्या पद्धतीच्या तिरक्या पाहिजे ती या पद्धतीनं आहेत का कुठे तिरक्या रेषा? नाही. आपल्याला तिरक्या रेषा या पद्धतीनं आहेत. आपल्याला या पद्धतीच्या पाहिजे का तिरक्या? नाही. आपल्याला ज्या पद्धतीच्या पाहिजे तिरक्या रेषा त्या या पद्धतीच्या असायला हव्या होत्या. त्या तिसऱ्या पर्यायामध्ये नाही. तिसरा पर्याय कट, पहिला पर्याय आपण कट केलेला आहे. आता चौथ्या पर्यायामध्ये तिरक्या रेषा आहेत पहा या ठिकाणी. ओके, आता त्या जोडून आपण ती आकृती पूर्ण करूया. पहा, चौथ्यामधल्या अगोदर मी जुळवतो, चौथ्यामधली जुळवतो ती पहा, चौथ्यामधली पहा जुळवतो आपण, मी पूर्ण करतोय ती रेषा. आता या उभी रेषा आहे या ठिकाणी दाखवतोय, या ठिकाणी ही रेष दाखवतोय. आता दुसरीकडे 2 नंबरमध्ये पण ही रेषा पहा या ठिकाणी दाखवतो मी, या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, या ठिकाणी ही उभी रेषा आहे, या ठिकाणची उभी रेषा आहे. एखादा म्हणला नाही सर मला तिथे नाही बघायचं, माझ्या दुसरीकडे मला इथे पण दिसते, असू शकेल. या ठिकाणी पहा, ही तिरकी रेषा, उभी रेषा, तिरकी रेषा, त्याला ही उभी रेषा, इथे उभी रेषा, जे या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, दोन ठिकाणी तुम्हाला ते दुसऱ्या पर्यायामध्ये सापडते. आता त्याची लांबी पहा, या ठिकाणची चौथ्या पर्यायामध्ये ही जी लांबी आहे दोन रेषामधली, हे अंतर जास्त आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये जे अपेक्षित आहे तेवढं अंतर या ठिकाणी आहे. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 2 येणार आहे. ओके, तर धन्यवाद मित्रांनो. आपल्याला या पद्धतीनं विचार करायला हवा आणि तुम्ही त्या पद्धतीनं विचार करायला समजून घ्यायला हवं. चला पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्नामधला आकार पहा, कर्व रेषा आहे, उभी रेषा आहे, तिरकी रेषा आहे. मी कर्वच्या रेषेवर लक्ष द्या. कर्वच्या रेषेवर आपल्याला जायचं. जेवढ्या आकाराचा कर्व रेषा पाहिजे, पहिल्या पर्यायामध्ये कर्व रेषा कुठे आहे, इथे आहे. जेवढी पाहिजे तेवढी मोठी आहे का, लांबडी आहे का? नाही, तर पहिला पर्याय कट. दुसऱ्यामध्ये कर्व रेषा पहा या ठिकाणी आहे, उभी रेषा आहे, तिरकी रेषा आहे. ओके, एका ठिकाणी आहे. तिसऱ्यामध्ये पहा, कर्व रेषा, या ठिकाणी कर्व रेषा आहे, उभी रेषा आहे, तिरकी रेषा आहे का हो इथं? तिरकी रेषा आहे का? इथे तिरकी रेषा पाहिजे होती, ती पर्यायामध्ये 3 मध्ये नाही. 4 मध्ये पहा, कर्व रेषा या ठिकाणी आहे, उभी रेषा आहे, तिरकी रेषा आहे का? किंवा या ठिकाणी पाहिलं तरी कर्व रेषा, उभी रेषा, तिरकी रेषा नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 ही कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक 2. म्हणजे नजरेने उभी रेषा पहा, तिरकी रेषा पहा, वक्र रेषा पहा, जोडलेल्या रेषा पहा, आडव्या रेषा पहा, या नजरेने आपल्याला समजून घ्यायचे आहे. असं प्रत्येक ठिकाणी आकृती पूर्ण करता येत नाही. तर या पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. सरावाने हे गतीनं करता येतं. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुढील व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.